तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की ती तुमच्या भरपूर कामाची आहे. तर बघा, नवरा जर कामाला गेला बरोबर, तर तो वाटच बघत असतोय, आता संध्याकाळ व्हायला लागली, आता आपली कामाची सुट्टी होणार आहे बरोबर.
हं. हां, हां.
आपल्या कामाची सुट्टी झाल्यावर आपल्याला घरी जायचंय, आपल्याला त्याच्या बायकोची ओढ लागते आणि नवऱ्याला बायकोची ओढ लागते आणि बायकोला नवऱ्याची ओढ लागते बरोबर.
हां.
त्या घरात काय सोनं नसतं, संपत्ती नसतं, काही नसतं बरं का, तरी सुद्धा नवरा बायकोला एकमेकाची ओढ लागते.
हं. पण ती कशामुळे लागती?
हेच तर खरं सगळ्या म्हणजे आयुष्यातली म्हणजे सगळ्या आयुष्यातलं सुख ह्यात आहे बरं का.
हां.
फक्त म्हणजे कसं सांगू का तुम्हाला, बरेचसे लोक आहेत बरं का आपल्या देशात, तर ते लोक काय करतात माहितीये का, म्हणजे निमे लोक असे असतात की ज्यांना सोन्याची ओढ असते, पैसा अडका भरपूर, बंगला, गाडी वगैरे वगैरे सगळं काय पाहिजे, पण नवरा बायको असे सुखान कधी राहत नाही.
हां.
त्याच्यामुळं नवरा बायको सुखाने राहिले पाहिजेत. ही ओढ ज्यांच्या आयुष्यात आहे का नाही, त्यांचं आयुष्य भरपूर सुखाने भरलेलं आहे. आणि त्यांना पैसा अडका असो नसो काय फरक पडत नाही बरं का. फक्त नवरा बायको एकमेकांना जीवापाड प्रेम केलं एवढं बास झालं त्यांच्यासाठी. असं सुंदर असं जीवन प्रत्येकाचं असावं.